सिन्नर तालुक्यातील पंचाळे येथेही 9 ऑगस्ट रोजी मराठा समाजातील युवक, शेतकरी, महिला, विद्यार्थी सर्वच जण एकवटले असून यावेळी अभूतपूर्व अशा स्वरूपाचा चक्काजाम आंदोलन उभे करून ठिय्या आंदोलन करण्यात आले व प्रशासनाला निवेदन देण्यात आले. तालुक्यातील पंचाळे येथेही सकाळपासूनच मराठा बांधवांनी एकत्रित येत शांततेच्या मार्गाने अभूतपूर्व असे आंदोलन करत ठिय्या आंदोलन केले व आपल्या मागण्यांचे निवेदन प्रशासन दरबारी देण्यात आले. या ठिकाणी देखील बंदला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. SN न्यूजसाठी पंचाळेहून जालिंदर थोरात.
प्रत्येक महाराष्ट्राच्या गावात सगळ्यांनी सहकार्य केलेले आणि आपल्या जागृत नागरिक आहे, आपल्याला हे सगळं माहिती. मोर्चे झाले, सविनय मार्गाने आपण मराठी लोकांनी ज्या ज्या वेळेला आंदोलन पुकारले त्या टायमाला सविनय मार्गाने आंदोलनात आपण सगळे सहभागी झालो. सगळ्या महाराष्ट्रात ते आंदोलन झालं. काही ठिकाणी आंदोलनाला गालबोट लागले असेल, गालबोट लागण्याला सुद्धा काहीतरी सरकारचं धोरण, सरकारच्या धोरणामुळे लोकांना त्यांच्या विचाराचा अतिरेक झाला, सहनशीलतेचा अतिरेक झाला. त्या सहनशीलतेमुळं चुकीच्या मार्गाने शासनाने धोरण त्यांच्या हे केल्यामुळं लोकांना ते करावं लागलं.
बंधू भगिनी, सर्व काही कर्मचारी, पदाधिकारी येथे आपण सर्व एकत्रित आलात आणि सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. 150 वर्षापूर्वी आपल्या भारत देशामध्ये हुकुमशाही होती, त्याच्यानंतर लोकशाही निर्माण झाली. लोकशाही निर्माण झाली म्हणजे प्रत्येक माणसाला या देशात सर्वांना सारखा अधिकार पाहिजे. मग सारखा अधिकार जे म्हणावं तर सर्व समाजाला अधिकार हे सारखे आहे, पण आपला का नाही? आपण ह्याच देशातले आहे का काय हा एक प्रश्न पडतो. जशी हनुमंतरायाची शक्ती त्यांना जागृत करावं लागली. हनुमंतराया जसं त्यांची एवढी शक्ती असून त्यांना लंकेत जाय टायमाला विसर पडला होता, तशी आपल्या मराठा समाजाला आपल्या शक्तीचा विसर पडला. कारण कसं, भारत देशामध्ये आपली लोकसंख्या किती तरी आपल्याला न्याय का मिळत नाही हा प्रश्न महत्वाचा आहे. कारण आपली शक्ती आपण अजून जागृतच केली नाही. याचा अर्थ असा होतो, सरकारच्या नेहमी आपण विनंत्या करतो, पाठीमागे विनंत्या केल्या, आताही करतो, सरकार आपल्याला का दाद देत नाही? आपण हे देशातले नाही का? इतरांना जो अधिकार आहे तो त्यांना पाहिजे, नाही असं नाही, पण आपल्याला सुद्धा या देशात अधिकार मिळाला पाहिजे, ही अशी सरकारला माझी विनंती आहे.
सर्व व्यावसायिकांनी आपापले व्यवसाय बंद ठेवून आर्थिक नुकसान सोसून या मराठा समाजाच्या आंदोलनाला जो पाठिंबा दिलेला आहे त्याबद्दल सर्व व्यावसायिकांचे या ठिकाणी आपल्या समाजाच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. कुठे बी कोणाला बी शांततेला गालबोट लागल असं कुठलंही गैरकृत्य आपल्या कुणाकडून होऊ नये अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो.
आणि थोड्या वेळानंतर निवेदन तयार झाल्यानंतर आपले पोलीस आपले साहेब इथं आलेले आहे, त्यांना आपल्या काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मराठा समाजाच्या वतीनं त्यांना निवेदन देण्यात येणार आहे. का या आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी.
या ठिकाणी सरकारला पुन्हा एकदा ठणकावून सांगू की आरक्षण हे मिळालंच पाहिजे. आणि माझं एक वैयक्तिक असं मत आहे की आरक्षण हे ज्यावेळेस सरकार एखाद्या निकषावर, जसं ज्याच्या ज्याच्या ते निकषावर, आर्थिक निकषावर हे आरक्षण मिळालं पाहिजे आणि निश्चित आपल्या वंचित मुलांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि त्या आरक्षणासाठी आपण पंचायतीतील सगळं बांधव या ठिकाणी एकत्र झालो, ही खूप मोठी गौरवाची गोष्ट आहे. आणि निश्चित आपल्याला आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही. एक दिवस चांगला उजाडणार आहे आणि आपल्या पुढच्या भावी पिढीसाठी निश्चित या आरक्षणाचा फायदा होईल. निश्चित सरकारला या ठिकाणी आपण निवेदन करू की आरक्षण हे मिळालंच पाहिजे.
व्यावसायिक, सर्व व्यावसायिकांचे मी प्रथमतः आभार मानतो की त्यांनी कोणत्याही प्रकारे दबाव, कोणत्याही प्रकारे त्यांना सांगण्याची वेळ न येता त्यांनी आज कडकडीत असा बंद या ठिकाणी पाळला, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. दुसरी गोष्ट, मराठा आरक्षणाच्या संदर्भात अतिशय जागतिक विक्रम जरी मानलं तरी काही त्याच्यात वावगं होणार नाही असे शांततामय मार्गाने या ठिकाणी आंदोलनं, या ठिकाणी मोर्चे मराठा समाजाने केलेले आहे. आजपर्यंत एक इतिहासात नोंद होईल असे कामं पूर्वी मराठा समाजाने केलेले आहे, आजही मराठा समाज करीत आहे. अतिशय लढवय्या समाज, अतिशय क्रांतिकारक समाज असून देखील अतिशय शांततामय मार्गाने या ठिकाणी आंदोलनं करीत आहे. तरी पण या मराठा समाजाची हाक, या मराठा समाजाची आवाज कोणत्याही प्रकारे या सरकारपर्यंत जात नाहीये. सरकार भूलथापा देत आहे. 2 महिन्यात आरक्षण देतो, 4 महिन्यात आरक्षण देतो, आम्ही समिती नेमली, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं. अतिशय खोटारडेपणाचं हे सरकार, यांचं आम्ही हा मराठा समाज कोणत्याही प्रकारे खपवून घेणार नाही. आणि आज शांततेच्या मार्गानं इतिहासात नोंद करेल असे आंदोलन अतिशय शांततामय मार्गाने या ठिकाणी मराठा समाज साजरे करीत आहे. त्याचप्रमाणे शांततामय मार्गाचा अवलंब करून देखील या सरकारला जर जाग येणार नसेल तर हा समाज आजपर्यंत इतिहासात अतिशय लढवय्या समाज म्हणून या ठिकाणी गणला गेलेला आहे.
जे शहीद झालेले आहे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जे आपले कार्यकर्ते ज्यांनी आत्महत्या केलेल्या आहे त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी कृपया सर्वांनी 2 मिनिटं शांत उभं राहायचंय.